नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सेल्फ सर्वे झाल्यानंतर सोलरचं पैसे कसे भरायचे. त्याखाली मेक पेमेंट हे ऑप्शन आलेलं असतं, पण आपल्याला माहीत नसतं भरपूर वेळेस. पहिल्या बेनिफिशरी लॉग इन करून घ्यायचं आहे मोबाईल नंबर टाकून, त्यावर OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर पुढे आपल्याला जो OTP 6 अंकाचा असतो त्याचा वेळ 30 सेकंद असतो, त्याच्यामुळे थोडा लवकरात लवकर आपण टाकून घ्यायचं आहे.
6 अंकी OTP असतो. 6.
व्हेरीफाय OTP verify झाल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये जायचं आहे. ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये गेल्यानंतर खाली ऑप्शन दिसेल मेक पेमेंट. इथे SC कास्टमध्ये आहे, त्याच्यामुळे कास्टमध्ये 5%च पेमेंट भरायचं असतं. ते क्लिक केल्यानंतर मेक पेमेंटवर OTP verification येईल, परत OTP येईल. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. 6 अंकाचा OTP असतो, ध्यान धरायचे, प्रत्येक वेळेस 6 अंकाचाच OTP असतो. त्यानंतर आपण आता पुढील प्रोसेस बघणार आहोत. त्याच्यामध्ये आता महावितरणचं पेमेंट भरणं आलेलं आहे. त्यानंतर आपण 6 प्रकार याच्यामध्ये internet banking, credit card, debit card, digital card, cash card, UPI. तर आपण आपल्याकडे फोनपे असल्याने आपण UPI निवडणार आहे. ते सगळ्यात सोपी पद्धत वाटते आपल्याला. UPIला आपल्याकडे फोनपे असल्यानंतर UPI ID असतोच. UPI ID तिथे आपण टाकून घेणार आहोत. Please wait, payment request in being processed. यानंतर आपण बघणार आहोत आपलं कन्फर्म झालं आहे, कन्फर्म करायचं. त्यानंतर आता व्हर्च्युअल पेमेंट ॲड्रेस, तर आपण आपला इथं UPI ID टाकून घेणार आहे. आता शेतकरी माझ्याकडे आलेले आहे पैसे भरण्यासाठी, तर मी माझा फोनपेवरून शेतकऱ्याचे पैसे भरून देणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमचा स्वतःचा UPI ID टाकायचा आहे, कारण स्वतःच्या फोनपेवर तुम्हाला ती रिक्वेस्ट येईल. त्यानंतर व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर आपलं नाव कन्फर्म करायचं. हे बघा, माझं नाव आलेलं आहे इथे. त्यानंतर आता please wait, payment request been success MSDL. आता आपल्याला फोनपेमध्ये जायचं आहे. रिक्वेस्ट आली का चेक करायचे. हे घंटीचं जे टिक आहे तिच्यावर आलेले असते बघा नोटिफिकेशन. नोटिफिकेशनमध्ये 16,038 रुपये आलेले आहे. तर आपण त्याच्यावर पे करणार आहे. पे केल्यानंतर आपल्या बँकेत पे करणार आहे. पे केल्यानंतर आपण मी माझा पासवर्ड टाकून ते सक्सेसफुल करणार आहोत. सक्सेसफुल झाल्यानंतर ते महावितरणच्या ॲपला जाऊन आपण बघणार आहोत इकडनं कटलेले पैसे पण तिकडं आले का. कारण काय होतं, भरपूर वेळेस फोनपेचं सर्व्हर डाऊन असल्याने 48 घंटे 72 घंट्याने पेमेंट तिकडं सर्व्हरला ॲप डाउनलोड होतं, त्यावेळेस भरपूर आपली अडचण येते. तर आपण इथं बघतोय, तर मला इथे दिसतंय पेमेंट हे सक्सेस झालेलं आहे, कुठलीही अडचण नाही आहे. आता शेतकरी.